ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
येणाऱ्या पावसाळ्यात उल्हासनगर शहरात कुठेही सखल भागात पाणी साचणार नाही यासाठी महापालिकेने नवीन यंत्रणा मशीन मागवली आहे. यासाठी आज प्रत्यक्षात डेमो घेण्यात आलाय. इमर्जन्सी रिस्पॉन्ड डी वॉटरिंग unit असं या मशीनचं नाव असून महापालिका खरेदी करण्याच्या प्रयत्नात आहे. आज उपायुक्त जमीर लेंगरेकर, आरोग्य विभागाचे विनोद केणी, एकनाथ पवार यांच्या उपस्थितीत बी एस एन एल जवळील मोठ्या नाल्यात डेमो घेण्यात आलाय. दरम्यान उल्हासनगरच्या कुठल्याही सखल भागात पाणी साचलं तर या मशीनद्वारे झटपट पाणी उपसा केला जाणार आहे.
अ, शहरामध्ये बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये सखल भागात पाणी साचतं आणि ते पाणी काढण्यासाठी आपल्याकडे काही पोर्टेबल पंप्स आहेत, मात्र त्याची क्षमता तेवढी मोठी नाही. अ, त्यामुळे हे एक गाडीवर ठेवलेले जे एक मोठ्या क्षमतेचे पंप्स आहेत आणि एकाच वेळी दोन मोठे पंप आणि दोन पोर्टेबल छोटे पंप हे काही मिनिटातच साचलेलं पाणी त्या ठिकाणून काढू शकतात. तर आज याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी एका कंपनीद्वारे आयोजित केलेलं होतं. महानगरपालिकेचा मनोदय आहे की येत्या पावसाळ्यामध्ये महानगरपालिकेच्या काही सखल भागामध्ये जिथं असं घटना घडू शकते त्या ठिकाणी अशा प्रकारची यंत्रणा आपण घ्यावी किंवा कसे याबाबत विचारविनिमय सुरू आहे. आज त्याचं प्रात्यक्षिक बघायचं होतं म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. अं, आपण स्वतः बघितलं असेल की डिवॉटरिंग म्हणजे पाणी अं, सखल भागातून काढून अं, ते अं, हलवणं किंवा त्यामुळं अं, पूर परिस्थिती निर्माण होणार नाही आणि लोकांच्या घरात पाणी शिरणार नाही याकरता ही यंत्रणा किती उपयुक्त आहे, तर हे आज प्रात्यक्षिक याच्या ठिकाणी झाले.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.